दरम्यान संरक्षण मंत्री राजनाथ सिंह तीनही दलांच्या प्रमुखांशी 2 तास चर्चा करतायत. यावेळी या संपूर्ण ऑपरेशनची सध्याची स्थिती, पुढची पावलं आणि नियोजन याचा विचार केला जाईल अशी सूत्रांची माहिती आहे.
तर गेल्या 2 तासांपासून ही चर्चा सुरू आहे आणि याच बैठकीचे काही फोटो सुद्धा आपण बघतोय. सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. सोमेश,
यांनी Chief of Defence Staff Anil Chauhan आणि त्यांच्यासोबत तिन्ही सुरक्षा दलांचे नौदल, हवाई दल आणि थल सेनेचे प्रमुख यांच्यासोबत बैठक केली. ही बैठक 2 तास चालली आहे. बैठकीमध्ये पाकिस्तानच्या विरोधात जी कारवाई करण्यात आली आहे त्याची औपचारिक आणि अधिकृतपणे माहिती संरक्षण मंत्र्यांना देण्यात आली. आता यापैकी किती माहिती सगळ्या जगासमोर आणि भारतासमोर द्यायची पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किंवा प्रेस वक्तव्याच्या माध्यमातून याविषयी आता निर्णय होऊ शकतो.
अगदी धन्यवाद सोमेश या माहितीसाठी.
दरम्यान भारत पाकिस्तान LOCवर उरीमध्ये चीनी क्षेपणास्त्र आढळून आले. भारतीय विमानांवर डागलेलं हे क्षेपणास्त्र फुटलेलं नाही. पाकिस्तानला चीनने दिलेल्या एअर डिफेन्स सिस्टीममधलं हे क्षेपणास्त्र आहे. या निमित्तानं पाकिस्तान ज्या क्षेपणास्त्र आणि सिस्टीम्सवरती विश्वास ठेवतो, चायनाच्या, चीनच्या त्याची विश्वासार्हता आता पाकिस्तानला कळून चुकली असेल.
तर आणखी एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे केंद्रीय मंत्री JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. भारत आणि पाकिस्तान या तणावाच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीमधली ही महत्त्वाची बैठक आणि एकूणच आरोग्य सुविधांचा आढावा या बैठकीमध्ये घेण्याचं काम सुरू आहे.
दरम्यान भारतानं पाकिस्तानवर केलेल्या कारवाईच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननं भारतावर अनेक क्षेपणास्त्र डागली, पण भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेनं त्यांना हवेतच उद्ध्वस्त केलं. भारतानं पाकचे रॉकेट आणि मिसाईल नेमके कसे टिपले याबाबत सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आकाश क्षेपणास्त्र, MRSM, Zu 23-2 anti aircraft तोफ, L-70 विमानविरोधी तोफा आणि शिल्का विमानविरोधी तोफांचा यात समावेश आहे. यामधील आकाश क्षेपणास्त्र विरोधी प्रणाली ही संपूर्ण भारतीय बनावटीची प्रणाली असून Defence Research and Development Organisation अर्थात DRDOनं ही प्रणाली विकसित केली आहे.
तर पाकिस्तानने भारतावरती अनेक क्षेपणास्त्र डागली, पण भारताच्या हवाई संरक्षण यंत्रणेनं ती अर्थातच हवेच्या हवेमध्ये उद्ध्वस्त करून लावली आहेत. पाकिस्तानकडून येणाऱ्या क्षेपणास्त्रांना तोंड देण्यासाठी भारताकडे अनेक हवाई संरक्षण प्रणाली आहेत आणि यामध्ये आकाश क्षेपणास्त्र, MRSM, Zu 23-2 anti aircraft तोफ, L-70 विमानविरोधी तोफा आणि शिल्का विमानविरोधी तोफा या सगळ्यांचा समावेश आहे. या हवाई संरक्षण प्रणालीच्या मदतीने भारताने हल्ला करण्यापूर्वीच सर्व पाकिस्तानी क्षेपणास्त्र ही हवेतच नष्ट केली आहेत.
दरम्यान ही शिल्का ही सोव्हिएत बनावटीची स्वयंचलित विमान विरोधी तोफ आहे. ही जी 4 23 मिलीमीटर तोफांनी सुसज्ज असते. या विमानविरोधी तोफेची रेंज 2.5 किलोमीटर पर्यंत आहे आणि ती हेलिकॉप्टर, ड्रोन आणि कमी उंचीवर उडणाऱ्या विमानांना लक्ष्य करू शकते. ही बंदूक प्रति मिनिट 4000 राऊंड फायर करायला सक्षम आहे. उधमपूर आणि शिल्काच्या इतर भागात पाकिस्तानी ड्रोन नष्ट करण्यात महत्वाची भूमिका शिल्काने बजावली.
अगदी पुढे बघूयात, L-70 ही स्वीडिश निर्मित 40 मिलीमीटर विमान विरोधी तोफ आहे, जी भारताने अपग्रेड सुद्धा केली आहे आणि ही विमान विरोधी तोफ भारतीय लष्कर आणि हवाई दलाच्या कमी उंचीच्या संरक्षण प्रणालीचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याची मारा करण्याची क्षमता ही 4 किलोमीटर पर्यंत आहे आणि ही तोफ कोणत्याही ड्रोन, हेलिकॉप्टर आणि कमी उंचीवरती उडणाऱ्या विमानांचा सहजपणे लक्ष्य करू शकते, ज्याने पंजाब आणि जम्मू त्यासोबतच काश्मीरमधल्या काही भागामध्ये हवेत अचूकतेनं पाकिस्तानी ड्रोन नष्ट केले आहेत.
तर Zu 23-2 ही सोव्हिएत बनावटीची 23 मिलीमीटर स्वयंचलित विमान विरोधी तोफ आहे. याची हवाई संरक्षण प्रणाली भारतीय लष्कर आणि हवाई दलात मोठ्या प्रमाणात वापरली जाते. मारा क्षमता 2.5 किलोमीटर पर्यंत आहे, जे ऑप्टिकल साईट आणि रडार आधारित ट्रॅकिंग सिस्टीमने सुसज्ज आहे. या विमान विरोधी तोफेनं उधमपूर आणि जम्मू आणि काश्मीरच्या इतर अनेक भागात हवेत कमी उंचीवर उडणारे पाकिस्तानी ड्रोन नष्ट केले.
तर एकंदरीतच भारत आणि पाकिस्तान हा संघर्ष सुरू आहे, मात्र राज्यामधलं पोलीस प्रशासन सुद्धा आता चांगलंच अलर्ट मोडवरती आलेलं आहे आणि पुण्यामधल्या दगडूशेठ मंदिराच्या बाहेर पोलिसांनी चोख बंदोबस्त आता ठेवलेला आहे.
खरंय.
त्यामुळे चोख अशी सुरक्षा व्यवस्था आणि सुरक्षेच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी ही गस्त सुद्धा या परिसरामध्ये वाढवलेली आपण बघतोय. तर सुरक्षेसाठी भाविकांना जास्त वेळ मंदिरामध्ये थांबू सुद्धा दिलं जात नाहीये आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर हाय अलर्ट राज्यामध्ये देण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिराबाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं, ज्या मंदिरामध्ये लोकांची नेहमी गर्दी असते बाप्पांच्या दर्शनासाठी, तिथं देखील लोकांना थांबू दिलं जात नाहीये. फक्त दर्शन करून लवकरात लवकर लोकांना बाहेर काढलं जात आहे. आणि मंदिराच्या बाहेर जर आपण बघितलं तर इथं क्विक ॲक्शन फोर्स जे असतात ते या ठिकाणी तैनात आहेत. पुणे पोलिसांचे जे कमांडो आहेत हातात बंदुका घेऊन या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि लोकांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात गर्दी करू नये. कॅमेरामॅन अमोलसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आता भारताच्या पाकिस्तानला लागून सीमा असलेल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतायत. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी त्यांनी फोनवरून चर्चा केली आहे. पाकिस्तानची सीमा लगत असलेल्या पंतप्रधानांनी असलेल्या राज्यांचा पंतप्रधान मोदी आढावा घेत आहेत. पंतप्रधानांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना काही सूचनाही दिल्या आहेत. काही खास निर्देश पंतप्रधानांनी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेलांना दिल्याची माहिती आहे.
आपल्याला कल्पना आहे, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, jammu kashmir अशी ही राज्य पाकिस्तानशी निगडीत सीमा असलेली राज्य आहेत आणि त्यामुळे त्यांना विशेष सुरक्षेच्या प्रावधानांना सामोरं जावं लागतं. पाकिस्तानच्या बाबतीत सदैव जागरूक असावं लागतं. महाराष्ट्रासारखं राज्य जरी लांब असलं तरी सुद्धा समुद्री मार्गाने पाकिस्तान काय करू शकतो हे 26/11च्या वेळी आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे मोदी या राज्यांकडे विशेष लक्ष ठेवून आहेत. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी याविषयी अधिक माहिती देत आहेत. सोमेश,
गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या सोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फोनवरून बोलणं केलं. याविषयी स्वतः गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनीच माहिती दिलेली आहे. एकतर बॉर्डर स्टेटही आहे आणि दुसरी गोष्ट गुजरातमध्ये खूप संवेदनशील ठिकाणं आहेत, एअर बेसेस आहेत की ज्याला टार्गेट केलं जाऊ शकतं. तर त्या सगळ्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही बातचीत केल्याचं कळत आहे.
धन्यवाद सोमेश तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
आता अरबी समुद्र सुद्धा तापलाय, कारण भारत आणि पाकिस्तान नौदलाचा युद्धाभ्यास सध्या सुरू होतोय. आजपासून भारतीय नौदलाचा अरबी समुद्रामध्ये युद्धाभ्यास सुरू होणार आहे, तर पाकिस्तानी नौदलाचा सुद्धा अरबी समुद्रामध्ये युद्धाभ्यास सुरू झालेला आहे. त्यामुळे एकूणच भारत आणि पाकिस्तान या तणावाच्या पार्श्वभूमीवरती अरबी समुद्र आता चांगलाच तापणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.